नमस्कार मित्रांनो, शाळा सिद्धीमध्ये आपण जी स्कूल माहिती भरलेली आहे ती प्रिंट कशी काढायची हे आपण मागच्या भागामध्ये पाहिलेलं आहोत. या भागामध्ये आपण समजा ही माहिती आपल्याला PDF स्वरूपामध्ये सेव्ह करून ठेवायची असेल तर ती कशी करायची हे पाहूया. सध्या वेबसाईटमध्ये म्हणजे PDFचं जे ऑप्शन आहे ती वर्क करत नाही, परंतु एक दुसरी ट्रिक आहे माझ्याकडे. त्या ट्रिकद्वारे आपण ही सगळी माहिती PDF मध्ये सेव्ह करू शकतो. आता आपल्याला समजा तुमच्या शाळेची माहिती करायची असेल तर आता लॉग इन करण्याची गरज नाही. इथे बघा एक ऑप्शन दिलेला आहे रिपोर्टचं. या रिपोर्टच्या या ड्रॉपडाऊन ॲरोवर जर क्लिक केल्यास इथे बघा स्कूल सेल्फ इव्हॅल्युएशन म्हणून एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर बघा एक फॉर्म ओपन आलेला आहे. इथे स्टेट म्हणजे राज्य, जिल्हा, त्यानंतर ब्लॉक म्हणजे तालुका हे सिलेक्ट करायचं इथे एक कमांड किंवा एक ऑप्शन आलेले आहेत, हे आपण फिल करून घेऊया. इथे बघा मी महाराष्ट्र, त्यानंतर पुणे, त्यानंतर आमचं समजा ब्लॉक वेल्हे, त्यानंतर जे जी माहिती इथे विचारलेली आहे ती पर्टिक्युलर भरून घ्या. तुमचं क्लस्टर म्हणजे केंद्र, त्यानंतर गावाचं नाव आणि इथं शाळा. ठीक आहे, ही सगळी माहिती फिल झाली, निवडून घेतली आपण. तर इथे गेट रिपोर्ट म्हणून एक ऑप्शन आहे, यावर मी क्लिक करतोय. आता या गेट रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही जे शाळेमध्ये जी माहिती भरलेली आहे शाळेच्या ऑप्शनमध्ये, शाळा सिद्धीमध्ये, ती सगळी माहिती या ठिकाणी आलेली आहे. आपण मागच्या भागामध्ये या पेजची प्रिंट कशी काढायची हे पाहिलेलं आहोत. मग आता ही माहिती जी आहे आपल्याला PDF मध्ये सेव्ह करायची असेल, भविष्यात कधीही आपल्याला पाहता येईल मोबाईलमध्ये किंवा मेल करून ठेवता येईल, तर ती कशी करायची हे मी सांगतोय. मित्रांनो, ही जी सगळी माहिती आहे ही आपण व्यवस्थित तपासून घ्या एकदा, व्यवस्थित आहे किंवा नाही. काही बदल करायचे असेल तर अनफ्रीज करून करू शकता तुम्ही. ठीक आहे, इथे बघा तीन ऑप्शन आहेत, प्रिंट, PDFचे जे आहेत ते. आणि या PDF वर ज्यावेळी मी क्लिक करतो तर बघा काय होते की हे प्रिंट ऑप्शनच ओपन होते. हे PDF मध्ये आपल्याला इथे सेव्ह करता येत नाही. एक्सेलचं तर हे इनॅक्टिव्हच आहे, याच्यावर क्लिक करून काही होणार नाही. ठीक आहे, या PDF वर मी क्लिक करतोय. ठीक आहे, PDF वर क्लिक केल्यानंतर बघा काय होते, पुन्हा एकदा आणखी ट्राय करूया. पुन्हा बघा प्रिंटच एक कमांड ते जे आहे ते ओपन होईल. आपण मी याला आता ऑफ करून ठेवतो. ठीक आहे, आता मी एक ट्रिक सांगतो ही कशी सेव्ह करायची. PDF वर ज्यावेळी क्लिक करतोय आपण, एक बघा एक हे जे आहे हे वेब पेज आहे, असं काही ऑफलाईन पेज नाही, हे ऑनलाईनच पेज आहे, वेब पेज. ठीक आहे, या पेजच्या सगळ्यात वरच्या बाजूला बघा URL मध्ये इथे एकदा माहिती बघून घ्या. इथे पण सेम माहिती आहे जी तुमच्या वेबसाईटला आहे. आता इथे बघा या पेजच्या ज्यावेळी आपण PDF या ऑप्शनवर क्लिक करतो, इथे वरच्या बाजूला बघा एक लिंक दिसते तुम्हाला.
ठीक आहे, या लिंकला कॉपी करून घ्या, सिलेक्ट करून घ्या पूर्ण आणि Ctrl C दाबून किंवा एक तर तुम्ही राईट क्लिक करून कॉपी करू शकता किंवा डायरेक्ट Ctrl C दाबून तुम्ही या लिंकला कॉपी करू शकता. मी कॉपी केलेला आहे. हे कॉपी केल्यानंतर आपल्याला एक नवीन विंडो ओपन करायची आहे. ठीक आहे, नवीन विंडो ओपन करा आणि तिथे हे जे ॲड्रेस आहे वेबसाईटचं हे सर्च करा. आता मी सर्च करतोय तर बघा या प्रकारे एक नवीन वेबसाईट मी इथे दुसऱ्या विंडोमध्ये ओपन केलेला आहे. आता काय करायचं आहे मित्रांनो, की आपण जी लिंक कॉपी केली होती आपल्या इथली शाळा सिद्धीमधली, या वेबसाईटमध्ये त्या लिंकचं काम पडणार आहे. इथे बघा खाली एक बॉक्स दिसतोय. ठीक आहे, एक मिनिट, हा इथे बघा एक बॉक्स दिसतोय, याच्यावर क्लिक करून घ्या. याच्यामध्ये काही लिहिलं असेल तर याला पूर्ण रिमूव्ह करून टाका, डिलीट करून टाका, हे बॉक्स क्लिअर करून टाका. आणि आता आपण जी मागे लिंक कॉपी केली होती ती Ctrl V दाबून इथे पेस्ट करून घ्या. ठीक आहे, किंवा राईट क्लिक करून सुद्धा तुम्ही पेस्ट करू शकता. हे केल्यानंतर इथे बघा कन्व्हर्ट टू म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. आता ही जी आपली लिंक आहे ती कन्व्हर्ट होत आहे PDF मध्ये. ठीक आहे, आता ही कन्व्हर्ट होतपर्यंत थांबा. बघा इथे सक्सेसफुली क्रिएट झालेली आहे PDF file. आता ही फाईल डाउनलोड करून घेऊ आपण. तर डाउनलोडवर क्लिक करूया. कन्व्हर्ट झालेली आहे, या डाउनलोडवर क्लिक करतोय आणि याला सेव्ह करून घेतोय. ठीक आहे, इथे बघा एक फाईल डाउनलोड होत आहे, ती सेव्ह झालेली आहे. मी त्यास ओपन करतोय. तर ही अशा प्रकारे आपली PDF file इथे आपण जी शाळा सिद्धीमध्ये माहिती भरलेली होती ती PDF file इथे डाउनलोड झालेली आहे आणि ती नेहमी आपल्याकडे सेव्ह राहणार आहे. ही एक ट्रिक आहे मित्रांनो, ही तुम्ही कधी पण कुठे पण वापरू शकता पुढच्या कधी वेब पेज जर तुम्हाला सेव्ह करायचे असेल तर. होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल आणि जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.